Beed citizen live update.
Truck चालक म्हणून कामावर असलेल्या तरुणाला दोन दिवस बंद खोलीमध्ये डांबून ठेवलं, त्याला बेदम मारहाण केली, चटके दिले आणि त्याची अमानुषपणे हत्या केल्याची घटना पिंपरी घुमरी तालुका आष्टी इथं घडली. इथं हा सर्व प्रकार घडल्यानंतर मारहाण करणाऱ्या संबंधित मालकानं मयत तरुणाच्या आई-वडिलांना फोन करून बोलावून घेतल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला आहे. दरम्यान या घटनेनं जिल्हाभरात खळबळ उडाली असून मस्साजोग येथील संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर पुन्हा एकदा या घटनेतून राक्षसी प्रवृत्ती दिसून आली आहे. दरम्यान विकास बनसोडे याचा मारहाणीत मृत्यू झाल्याच्या घटनेनंतर त्याचे आई-वडील व नातेवाईक घुमरी पिंपरी तालुका आष्टी इथं आले आहेत. कडा येथील आरोग्य केंद्राच्या बाहेर आई वडील आणि नातेवाईकांनी एकच हंबरडा फोडला. मुलाचा जीव घेणाऱ्या मारेकऱ्याला फाशी द्या, अन्यथा आम्ही दोघे नवरा बायको इथंच फाशी घेऊ, अशा शब्दात बनसोडे दाम्पत्यानं आक्रोश केला. याविषयी मयत विकास बनसोडे यांचे भाऊ आकाश यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात. आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी येथील एका कुटुंबाकडे मागील तीन वर्षापासून जालना जिल्ह्यातील बोरगाव येथील विकास बनसोडे वयवर्ष पंचवीस हा ट्रक चालक म्हणून काम करत होता. पण काही महिन्यांपूर्वी त्याला कामावरून काढलं होतं. बनसोडे हा पिंपरी या गावात मित्रासह दोन दिवसांपूर्वी आला होता. मित्र पळून गेला. मालकानं विकासला पकडून डांबून ठेवत बेदम मारहाण केली. या मारहाणीत त्याचा शनिवारी रात्री मृत्यू झाला. भाऊसाहेब क्षीरसागर यांच्याकडे विकास बनसोडे कामाला होता. एका मुलीसोबत विकासचं प्रेम प्रकरण होतं. या प्रकरणाची माहिती झाल्यानं भाऊसाहेब क्षीरसागर संतप्त झाले होते. त्यांनी विकासला एका खोलीमध्ये डांबून ठेवत दोन दिवस बेदम मारहाण केली. या मारहाणीमध्ये गंभीर जखमी झालेल्या विकासचा जागीच मृत्यू झाला. शवविच्छेदनासाठी विकासचा मृतदेह कडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात आला. विकासची हत्या करणाऱ्या मुख्य संशयित आरोपीला आष्टी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणी गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
मला
माझं नाव आकाश अण्णा बनसोडे. मी राहणार बोरगाव तालु तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
काय झालं त्यानं?
अं, माझा भाऊ इकडे कामाला होता.
कुठं?
घुमरी पिपरी, घुमरी पिपरीला कामाला होता. बाबासाहेब क्षीरसागर यांच्याकडे कामाला होता आणि आष्टी तालुका.
आष्टी तालुक्यात.
आणि त्यांनी अ, दोन दिवसापासून त्याला बांधून मारहाण केली आणि त्यांनी आम्हाला काल कॉल केला की अ, तुमच्या मुलाला घेऊन जा, अ, लवकर या, नाहीतर आम्ही त्याला मारून टाकू, अशी धमकी देत त्यांनी मला कॉल केला. मी तात्काळ लगेच गाडीमध्ये बसलो आणि लगेच इथं कडा कडा पोलीस स्टेशन इथे आलो आणि इथं <clears throat> कडा अ, कडा आरोग्य केंद्रामध्ये आलो. तिथं आम्हाला मृतदेह आढळला डायरेक्ट.
काय म- मारहाण अं, केलेली आहे का मग?
मारहाण केलेली आहे, बांधून मारलेले आहे आणि अंगावर चट्टे पण आहे, दांड्यानी मारलेले आहे आणि खूप वळ आहेत पाठीवर, हातावर, अंगावर खूप वळ आहेत आणि चांगलंच मारलेलं आहे.
वळ आहेत का?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.